नमस्कार, माझे नाव समृद्धी विकास कर्डिले. मी तुम्हाला कोणताही पाढा तयार करून दाखवणार आहे. या- या पाढ्यांचा उपयोग भागाकार करण्यात होतो.
चालेल, ठीक आहे. कोणता करते तू आज? बेचाळीसचा पाढा तयार करून दाखव पटकन.
हो.
नीट काढते, खाली पुसलं पुसलं दोन नीट काढणार स्पष्ट. बरोबर आहे, करेक्ट. अरे एकवीस, एकवीस आणि चार बरोबर आहे, बरोबर लिहिलंय तू. एकवीस आणि चार पंचवीस. हां, आता पंचवीस आणि चार, पंचवीस आणि आठ. अरे एकवीस आणि आठ ग एकोणतीस. एकवीस आणि चार बरोबर आहे. पंचवीस आणि चार एकोणतीस. एकोणतीस आणि चार.
म्हण बरं पाडा हा.
बेचाळीस एक बेचाळीस, बेचाळीस दुने चौऱ्याऐंशी, बेचाळीस त्रिक एकशे सव्वीस, बेचाळीस चौक एकशे अडुसष्ट, बेचाळीस पाच दोनशे दहा, बेचाळीस सहा दोनशे बावन्न, बेचाळीस सात दोनशे चौऱ्याण्णव, बेचाळीस आठ तीनशे छत्तीस, बे बेचाळीस नऊ दोन तीनशे अठ्ठ्याहत्तर, बेचाळीस दहा चारशे वीस.
बरोबर तयार केलाय का? हिच्यासाठी टाळ्या वाजवा. हां बस. हा पाढा कसा तयार केला ते दोन मिनिटात सांग, बाकीचे मुलं तयार करतील. बेचाळीसचा आहे जो एकक स्थानच्या अंकामध्ये तोच अंक मिळाला. हां
दोन मध्ये दोन मिळवले चार होते, चार मध्ये दोन मिळवले सहा होते, सहा मध्ये दोन मिळवले आठ होते, आठ मध्ये दोन मिळवले दहा होते.
हां
दोन अंक याचाच म्हणून इथे झिरो लिहिला आणि इथे खून करून ठेवली.
हां आणि खून करून ठेवली. ओके. हां.
झिरो मध्ये दोन मिळवले दोन होते, दोन मध्ये चार मिळव दोन मध्ये दोन मिळवले चार होते, चार मध्ये दोन मिळवले सहा होते, सहा मध्ये दोन मिळवले आठ होते, आठ मध्ये दोन मिळवले जी दहा होते.
अरे दोन दहा म्हणून शून्य लिहिला आणि खून करून ठेवली.
जी
ओके. आता आता ह्या चारमध्ये परत चार मिळवले.
चार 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 मध्ये चार मिळाले आठ होते, आठ मध्ये चार मिळवले बारा होते, बारा मध्ये चार मिळाले सोळा होते, सोळा मध्ये चार मिळाल्यावर एकवीस होते, एकवीस मध्ये चार मिळाल्यावर पंचवीस होते, पंचवीस मध्ये चार
हां बरोबर. हां अरे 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 सोळामध्ये चार मिळवल्यानंतर एक वीसच होतात आणि हे खून केलेला एक धरला ना, खून केलेला एकवीस. हां
पंचवीस मध्ये चार एकवीस मध्ये चार मिळवलं पंचवीस होते, पंचवीस मध्ये चार मिळवले एकोणतीस होते, एकोणतीस एकोणतीस मध्ये चार मिळवल्यावर तेहतीस होते, तेहतीस मध्ये चार मिळालं सदोतीस होते, सदोतीस मध्ये चार मिळालं बेचाळीस.
मोठ्याने सांग. कस काय? सदतीसमध्ये चार मिळाल्यावर एक्केचाळीस होते आणि खून केलेला एक बेचाळीस. असा कोणत्याही म्हण ना को कोणत्याही संख्येचा पाढा करता.
संख्येचा पाढा तयार येतो.
टाळ्या वाजवायच्यासाठी परत एकदा. ओके.